तेऊरवाडीत आमदार शिवाजीराव पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त विद्यार्थ्यांना वह्यांचं वाटप. सामाजिक कार्यकर्ते लक्ष्मण मनवाडकर यांच्या पुढाकारातून स्तुत्य उपक्रम. वाढदिवसानिमित्त केक न कापता समाज प्रबोधनाचा आदर्श.
चंदगड तालुक्यातील तेऊरवाडी येथे आमदार शिवाजीराव पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त विद्यार्थ्यांमध्ये वह्यांचे वाटप करून अनोख्या पद्धतीने सामाजिक भान जपणारा उपक्रम राबवण्यात आला. सामाजिक कार्यकर्ते लक्ष्मण मनवाडकर यांच्या पुढाकारातून मराठी शाळेतील लहान विद्यार्थ्यांना वह्या देण्यात आल्या. या कार्यक्रमामुळे विद्यार्थ्यांमध्ये शिक्षणाविषयी उत्सुकता आणि प्रेरणा निर्माण झाली. शिक्षण हा प्रत्येक मुलाचा हक्क आहे आणि समाजाने एकत्र येऊन त्यासाठी प्रयत्न करणे आवश्यक आहे, असे मत यावेळी व्यक्त करण्यात आले. कार्यक्रमाची सुरुवात शिक्षक मनवाडकर यांच्या स्वागताने झाली. यावेळी कल्लाप्पा कांबळे, माजी सैनिक गजानन पाटील, लक्ष्मण यादव, विनोद पाटील, रवींद्र पाटील, राम मनवाडकर, मारुती कांबळे, रवी पाटील, सुधीर पाटील आदी मान्यवर उपस्थित होते. लक्ष्मण मनवाडकर यांनी आपल्या मनोगतातून विद्यार्थ्यांच्या शिक्षणासाठी समाजाने सहकार्य करणे किती गरजेचे आहे हे पटवून दिले. विद्यार्थ्यांमध्ये समाधान आणि आनंदाची भावना स्पष्टपणे दिसून आली.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.